नमस्कार मित्रांनो, आपलं गाव आपला विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार एकवीस हा आता भरायला सुरू झालेला आहे. तर हा जो खरीप पीक विमा आहे तो भरण्यासाठी किती शेवटची तारीख आहे, कोणत्या पिकासाठी किती विमा हप्ता शेतकऱ्याला या ठिकाणी भरावा लागेल याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. परंतु मित्रांनो, सर्वप्रथम पीक विमा भरण्या अगोदर यावर्षी तुम्हाला काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या ध्यानात ठेवायच्या आहेत. सर्वप्रथम जी पिकं आपल्या शेतात पेरलेली असतील किंवा पेरायची असतील तुम्हाला, त्याच पिकाचा विमा भरावा. आणि विमा भरण्यासाठी तुम्ही अधिकृत सी एस सी सेंटर किंवा आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊ शकता, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही विमा भरू शकता. आणि मित्रांनो, हा जो खरीप पीक विमा आहे जर आपल्याला या ठिकाणी भरायचा असेल तर त्यासाठी काय काय कागदपत्र लागतील, शेवटची तारीख काय आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या ध्यानात घ्यायच्या आहेत. यावर्षी पीक विमा भरण्यासाठी कोणत्या पिकाला किती विम्याचा दर शेतकऱ्यांना भरायचा आहे त्याची माहिती आपण पुढे बघणार आहोत. शिवाय या ठिकाणी कदाचित पंधरा जुलै ही शेवटची तारीख असेल आणि यानंतर तारीख वाढवून मिळेल याची शक्यता खूप कमी आहे. त्यामुळं जितकं लवकर होईल तितक्या लवकर तुम्हाला जर इच्छा असेल पीक विमा भरायची तर लगेच विमा भरून टाका, कारण शेवटचं जे तारीख तारीख असतात पंधरा जुलैच्या किंवा मग नंतर जी तारीख असते त्या तारखेला बऱ्याचदा वेबसाईट चालत नाही पीक विम्याची आणि नंतर शेतकऱ्यांचे काही शेतकरी वंचित राहतात पीक विम्यापासून. आणि मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट अशी आहे, जर तुम्ही पीक विमा भरला तर जर जर तुमचं नुकसान झालं तर त्याची तक्रार करायला पण शिका. तर तुमच्या पिकाचं जर नुकसान झालं तर त्याची तक्रार कशी करायची ते देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू. या अगोदरही आपण या गोष्टी सांगितलेल्या आहेत. पुन्हा यावर्षी काही बदल झाला त्यामध्ये तर तिची त्याची माहिती पण आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर आता बघूया कोणत्या पिकासाठी तुम्हाला किती विमा हप्ता या ठिकाणी भरायचा आहे.
हा तर शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार एकवीस साठी जे अर्ज आहेत त्यामध्ये कोणत्या पिकाला किती विमा हप्ता शेतकऱ्याला भरावा लागेल ही माहिती बघण्यासाठी तुम्हाला आमच्या Newsmeri dot com W W dot Newsmeri dot com या वेबसाईटवर यावं लागेल. या वेबसाईटवरती ही जी पोस्ट आहे एक नंबरची, त्या पोस्टवर तुम्ही बघू शकता की ही सर्व माहिती कोणत्या पिकासाठी किती विमा हप्ता भरायचा आहे, काय कागदपत्र लागतील याबाबतची सर्व माहिती या आमच्या लेखामध्ये आम्ही सांगितलेली आहे. शिवाय या व्यतिरिक्त कोणत्या पिकासाठी किती विमा हप्ता दर आहे ते पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी एक इमेज दिलेली आहे, हा व्हिडिओ तुम्ही पॉज करून या ठिकाणी बघू शकता कोणत्या पिकाला किती विमा हप्ता या ठिकाणी भरायचा आहे. तुम्ही बघा या ठिकाणी भात आहे, बाजरी, भुईमूग, सोयाबीन, मूग, तूर, उडीद, कापूस, मका आणि कांदा. तर यामध्ये हा जो आहे शेतकरी हिस्सा प्रति हेक्टर या तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी दर आहे दोन टक्के दर या ठिकाणी आहे. आणि जर तुम्ही उदाहरणार्थ तांदूळचं जर घेतलं तर नऊशे रुपये प्रति हेक्टर तुम्हाला या ठिकाणी विम्याचा रक्कम शेतकऱ्याला भरावी लागेल. प्रत्येक पिकाची तुम्ही या ठिकाणी बघू शकता विमा हप्ता रक्कम, शेतकरीचा जो हिस्सा आहे तो या कॉलम मध्ये तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमची आणि आमची वेबसाईट आहे W W dot news Mary dot com या वेबसाईटला देखील अवश्य भेट द्या. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.